मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
फुल थंडी आहे इथं. बर. नमस्कार मित्रांनो, आमच्या Minal Bharat व्लॉग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी चाललेलो आहे लोणावळा राईडला. भरपूर दिवसानंतर राईडला चाललेलो आहे मी. तर वाजलेत सकाळचे चार आणि सिम्बा आणि मिनल झोपलेली आहे. मी आता उठलोय. मित्र फ्रेंड्स आहेत माझे, बुलेट घेऊन मी चाललेलो आहे राईडला. भेटूया तुम्हाला बाईकवर. भरपूर कालोख आहे आणि आपली बुलेट तर रेडी आहे, बघू शकता. आता हिला वॉर्मअप करतो थोडी. तर मी निघालोय. रायडिंग गिअर्स घातलेले आहेत मी आणि हेल्मेट पण रेडी आहे, बाईक पण रेडी आहे माझी. आता निघतो मी घरून. भेटूया पुढाचा मित्र उरणला मित्र भेटणार आहेत, बघूया कुठं आहेत ते थांबलेत.
म्हणून मी आता निघालेलो आहे घरून. रस्ता बघू शकता किती खराब आहे तो.
मित्रांनो आता आम्ही जमलेलो आहोत. हे बघा, एक हंटर, माझे हंटर, एक बुलेट आणि एक अजून एक आहे, त्याची बी एम डब्ल्यू आहे I think. आणि अजून एक जण येतोय, त्याच्यासाठी थांबलोय. आणि स्वप्नील आलेला आहे. सगळे रेडी झालेले आहेत. आता आम्ही पोचलेलो आहोत पळस्प्याला. तुम्ही बघू शकता माझी बाईक एक बी एम डब्ल्यू आहे. आणि आमच्या अजून माणसं हळूहळू येतात, जाम स्लो चालवतात गाडी. अजून दोघं जण बाकी आहेत यायचे, ते अजून आलेले नाहीत. त्यांची आता वेट करतोय आम्ही. मग नंतर इथनं पळस्प्यावरनं पुढे निघू लोणावळ्यासाठी. आता आम्ही खंडाळ्यामध्ये थांबलेलो आहोत. बघू शकता एक दोन बी दोन बुलेट आहेत, एक बी एम डब्ल्यू आहे, एक हंटर आहे. अजून दोघं जण येत आहेत, ते आलेत नाही अजून. बघू शकता व्ह्यू, व्ह्यू बघू शकता तुम्ही.
मजा आली गाडी चालवायला. आणि आपला आता आम्ही आलेलो आहोत एकविरेला. वाजलेत सकाळचे पावणे सहा. ही माझी गाडी आणि या दोन गाड्या आणि अजून तीन गाड्या यायच्या बाकी आहेत, ते अजून आलेच नाही. कुठं अटकलेत काय समजत नाही, स्लो आहे जाम. बघू शकता आमचा लाईनअप. आता एक जण आलाय, हा बघा. अजून दोघं जण यायचे बाकी आहेत. बघू शकता आता चौघ जण आले, दोघ जण पुढे गेलती, ते आता परत टर्न मारून येत आहेत.
मी तिकडेच घेतले आपल्याकडे. आपल्याकडे ऐंशीच्या वरती, ऐंशी नव्वद शंभर.
अजून दोघं जण बाकी होते, ते पण आता आलेले आहेत.
इथं थोडा जवळ आलो ना, बरोबर होता, पण तो पुढे तर पटकन यायचं रे.
बघू शकता थंडरबर्ड आहे आणि एक बी एम डब्ल्यू आहे.
फिरून लाव, फिरून लाव.
हा एक आलेला आहे आता. बघू शकता आमचा लाईनअप. आता एकविरेची आरती चालू झालेली आहे आणि आता आम्ही निघतो, चाललोय खंडाळ्यामध्ये.
घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री मंगलमूर्ती.
फोटोशूट चालू आहे, फोटोशूट झाल्यावर आता निघतो.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर.
आम्ही एकवीरेवरनं निघालो आणि आता आलो आहे खंडाला पॉईंटला. सनराईज बघू शकता तुम्ही. आणि आमची बाईकची पार्किंग एक नंबर
नाही आता सूर्य
बघू शकता तुम्ही. फुल थंडी आहे इथं. यो धीरू काट आहे. तर वाजलेत सकाळचे I think साडेसात वाजलेले आहेत. आणि आम्ही आता एकवीरेवरून आलेलो पाया पडून. आता खंडाल्यामध्ये थांबलोय, थोडा नाश्ता पाणी करू आणि मग निघू आपला उरणला यायला.
आपले आपले फोटो काढले आपण इकडनं.
आता आम्ही आलेलो खोपोलीला नाश्ता करायला. नाश्ता करायला थांबलोय.
ते कांदा भजी
माणसं बसलीत नाश्ता करायला, फुल वेटिंग आहे इथं.
हे चाललं ते दोघांनी.
कोणची? आता आम्ही खोपोलीला नाश्ता करायला थांबलोय. आता भजी घेतले, माणसं बसलीत नाश्ता करायला. ये नाव काय?
नितीन.
नितीन. तुमचं नाव काय?
नाव सांग. चेतन.
चेतन. सगळे उरणचेच आहेत, काय असे नाही, आपल्या इकडचेच आहेत. आम्ही तिघ जण बसलेत. धीरू आहे, स्वप्नील आहे आणि अजून एक कोणतरी अनिरुद्ध आहे. तिघ जण आहेत. मी नाश्ता करायला खोपोलीला थांबलेलो आहे. फेमस आहे नाश्तावाला. आता इथनं डायरेक्ट घरी, साडेनऊ दहा वाजेपर्यंत घरी I think पोचू.
थंडी फार कमी आहे ना?
थंडी पण कमी आहे या साईडला आता. तुम्ही बघू शकता हॉटेल छोले भटुरेसाठी फेमस आहे. खोपोलीची इथनं आहे, ही एंट्रन्स आहे. एंट्रन्स जवळ आतमध्ये आल्यावर शंभर मीटरवर आहे हॉटेल. आता छोले भटुरे फेमस आहे त्यांचा. बाकी तर सगळाच चांगला आहे, पण छोले भटुरे फेमस आहे पूर्ण खोपोलीमध्ये. तुम्हाला मी दाखवतो. बघू शकता छोले भटुरे, समोसा मिळतो, वडापाव, भजी सगळं आहे. छोले भटुरे इथले फेमस आहे. डिश डिश तर लावलेले आहेत. आता भटुरे टाकतोय. वा, किती मोठा भटुरा आहे. इथला खोपोलीमध्ये फेमस आहे हा. मला पण समजलं तर आम्ही इथं आलोय छोले भटुरे खायला.
इसका भी जरा थोबड़ा लेने का तेरा. हाँ, कारागिरी हमारा.
आता लगेच फुलतोय. चला आता टेस्ट करून बघूया कशी टेस्ट आहे ती. आमचे रायडर्स सगळे. हा.
या रेस्टॉरंटची किंवा या इथे जो हॉटेल आहे हा आम्ही असंच अ, भटकंती करत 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 शोधलेला होता आणि आम्ही अ, बरोबर पंधरा दिवस अगोदर या जागी आलेलो होतो. आम्ही इथले सर्व पदार्थ टेस्ट केले. एकूण एक पदार्थ उत्तम, स्वादिष्ट आणि एकदम सुंदर. तुम्हाला खाण्यात पण अ, त्याची चविष्ट चव लागेल आणि थंडी असल्या कारणाने भर अ, तुमचा जो पो पोषण आहे तो भरपूर तुम्ही आतमध्ये खाता बेसिकली आणि मस्त आहे, अप्रतिम आहे. सर्वांनी व्हिजिट करावं आणि सर्वांनी खरोखर यावं, कारण ही एक अ, छोटी जागा वास्तू असली तरी पण इथे जेवणाचे आणि खाण्याचे पदार्थ फार उत्तम, चविष्ट आणि छान भेटतात. Thank you.
बघू आपण आता टेस्ट करून कसे काय. भजी तर खाली.
मॉर्निंग, गुड मॉर्निंग जितूभाई.
आता आमचा आलेला आहे छोले भटुरे, बघू शकता किती मोठा भटुरा आहे तो, भरपूर गरम आहे.
ए, त्याच्यामध्ये अर्धे अण्णांना पण चहा दे राजू. तुमचं ते युट्यूबचा चॅनल पण आम्हाला सांगा मी आणि अच्छा.
बघूया आता टेस्ट कशी आहे ते. एक नंबर आहे छोले भटुरे. आणि कॉम्प्लिमेंटरीमध्ये आम्हाला जिलेबी दिलेली आहे आता शेटनी.
अण्णा आ रहा है, इनको एक मिसळ लगाओ.
थंडीच्या वेळी एक नंबर गरम गरम खायला मजा येतोय.
हा, मिसळ एकच. अण्णा.
आता आमचा नाश्ता करून झालेला आहे, छोले भटुरे खाल्लेत, फुल पोट टाईट झाले. एक प्लेट खाली पण फुल पोट टाईट झालेला आहे आमचा. बघू शकता एक नंबर हॉटेल आहे. कसा वाटला नाश्ता? नाश्ता कसा वाटला?
अरे मस्त, एकदम मस्त नाश्ता आहे.
एक नंबर नाश्ता आहे, पूर्ण पोट टाईट झालं एक प्लेटमध्येच. एकदम मोठे मोठे भटुरे होते. आता आम्ही निघतोय डायरेक्ट आता उरण. गाड्या लागलेल्या आहेत सगळ्यांच्या. आता निघू डायरेक्ट उरणला जायला. आणि हॉटेलचा रेट पण रिझनेबल आहे भरपूर, तुम्ही बघू शकता हॉटेलचं नाव
तेच.
हॉटेल साई श्रवण. आमचं झालेला आहे नाश्ता करून आता आम्ही निघतोय घर उरणला जायला डायरेक्ट. डायरेक्ट इथनं आता उरणला.
आता आम्ही पोचलेलो आहो उरणला. प्रत्येक बघा तुम्ही आता. स्वप्नील गेला तिकडनंच घरी. आता आम्ही पोचलोय.
म्हणून म्हणून त्या दुसरा काय नाही.
Ride successful. आता नेक्स्ट राईड कुठं?
हरिहरेश्वर. आमची नेक्स्ट राईड आहे हरिहरेश्वर.
हरिहरेश्वरला नेक्स्ट राईड जायचं आहे. आता लवकरच भेटू परत आम्ही.
थांब रे, धीरू थांब, जाऊ नको धीरू, थांब. ज्ञानेश्वर.
फायनली मी घरी पोचलेलो आहे. पूर्ण गिअर्स काढलेले आहेत, बघू शकता. तर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा भेटूया पुढच्या एक एका नव्या रोड ट्रिपला. तर बघू कुठला प्लॅनिंग होते तो. चाललाय तर प्लॅन हरिहरेश्वरचा. तर बघू, तर भेटूया परत एकदा. असंच लाईक करत राहा आणि सबस्क्राईब करत राहा आमच्या चॅनलला.